अमरावतीच्या बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील तिलकनगर रोडवर नंदुरवा येथील महाविद्यालयीन वरिष्ठ लिपिक अतुल पुरी यांची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. या हत्येचा अमरावती पोलीस गुन्हे शाखेचे प्रमुख संदीप चव्हाण यांनी चोवीस तासात पाच आरोपींना अटक केली. यातील तीन आरोपी विधिसंघर्षित बालक आहे. मात्र ही हत्या सुपारी देऊन घडवून आणली अशी शंका पोलिसांना आहे. त्यामुळे अद्यापही या हत्येचा मुख्य सूत्रधार फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दोन आरोपी सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झाले आहे. हत्या केल्यानंतर शस्त्राचा मार हाताला लागल्याने दोन आरोपी जखमी झाले होते. त्यानंतर या दोन्ही आरोपींनी अमरावती जिल्हा रुग्णालयात उपचार घेऊन ते फरार झाले होते. त्याचा C C T V video समोर आला आहे. नेमकं हत्येचे कारण काय याचा शोध अमरावती शहर गुन्हे शाखेचे संदीप चव्हाण हे करीत आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
हत्या झाली होती सर बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, त्याच्या मागची काय पार्श्वभूमी आणि किती आरोपी ताब्यात आहेत?
बावीस आठ पंचवीस रोजी पोस्टे बडनेरा हद्दीमध्ये रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावर तिलकनगर जो एरिया आहे त्याच्या आतमधल्या रस्त्यावरून अतुल ज्ञानदेव पुरी हे पुंडलिक बाबा नगरमध्ये राहणारे जे इसम होते त्यांची तीन अज्ञात आरोपितांनी हत्या केलेली होती. हे दररोज त्या रस्त्याने नांदुरा पोलीस स्टेशनला नांदुरा ब बुलढाणा जिल्ह्यामध्ये नांदुरा या ठिकाणी कामाकरता जात असत आणि त्यामुळे हल्लेखोरांनी त्याचा त्या ठिकाणी पाठलाग करून मृत्यू घडवून आणला, खून केला. या प्रकरणी अधिक तपास करता आम्हाला एवढंच दिसलेलं होतं की तीन जे आमचे म्हणजे C C T V check केले असता आमच्या क्राईम युनिटच्या पथकाने तीन आरोपी त्या ठिकाणी अंदुकसे दिसून आलेले होते एका मोपेडवर आणि त्या मोपेडवरून त्यांचे चेहरेपट्टी आणि इतर याच्यावरून शोध घेतला असता सदरचे आरोपी हे वर्धा जिल्ह्यामध्ये पळून गेल्याचं निदर्शनास आलेलं होतं. गोपनीय माहिती काढून त्याच्यावरून आमच्या टीम संदीप चव्हाण, महेश इंगोले, अनिकेत कासार यांनी सगळ्यांनी त्या एकत्रित टीम फॉर्म करून त्याच्यामध्ये आमच्या पथकं त्या जिल्ह्यात पाठवली होती. त्याच्यावरून आम्ही साहिल उर्फ गोलू हरी मोहोड राहणार आदिवासी कॉलनी अमरावती आणि सक्षम विजय लांडे सध्या राहणार व्यंकय्यापुरा अमरावती आणि त्याचबरोबर तिसरा एक विधिसंघर्षित बालक असं ताब्यात घेतलेले आहेत. त्याचबरोबर त्यांना मदत करणारे, आसरा देणारे असे दोन इतर विधिसंघर्षित बालक आहेत, त्यांनासुद्धा ताब्यात घेतलेलं आहे. असे एकूण पाच, दोन आरोपी आणि तीन विधिसंघर्षित बालक यांना क्राईम युनिटच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. बडनेरा पोलीस स्टेशनचे अधिकारी या प्रकरणी अधिक तपास करत आहेत आणि क्राईम युनिट या गुन्ह्याच्या मुळापर्यंत जाण्यासाठी आणखीन आम्ही एकत्रितपणे प्रयत्न करत आहोत. या गुन्ह्याचा उद्देश हा सुपारी टाईप सुपारी किलिंग टाईपचा होता. याच्यातला मूळ आरोपी जो आहे, ज्यांनी सुपारी दिली किंवा ज्यांनी ही हत्या घडवून आणली, त्याच्यापर्यंत आम्हाला अजून पोहोचायचं आहे, परंतु आम्हाला विश्वास आहे निश्चितपणे एका दुसऱ्या दिवसामध्ये आम्ही त्याचा शोध लावू.